शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता जून दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारकडून येत असलेल्या या योजनेअंतर्गत देशभरातील नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळत आहे. आजपर्यंत या योजनेत एकोणीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत आणि आता विसावा हप्ता जमा होण्याची तयारी सुरू आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाची योजना आहे, ज्यामध्ये पात्र शेतकरी कुटुंबांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. हे पैसे तीन हप्त्यांमध्ये दिले जातात आणि प्रत्येक हप्त्यात दोन हजार रुपये असतात. या योजनेची सुरुवात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये झाली होती आणि आतापर्यंत या योजनेअंतर्गत तीन पॉईंट सेहेचाळीस लाख कोटी रुपये वितरित केले गेले आहेत. योजनेचा मुख्य उद्देश छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांना कृषी आणि संबंधित क्रिया क्रियाकलापांसाठी तसेच घरगुती गरजांसाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना वेळोवेळी आर्थिक सहाय्य मिळते आणि त्यांना पैसे मागण्याची गरज भासत नाही. दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी महिन्यात एकोणीसावा हप्ता सोडण्यात आला होता, ज्यामध्ये नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर बावीस हजार कोटी रुपये जमा करण्यात आले होते. यामध्ये दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिला शेतकऱ्यांचा समावेश होता. याआधी अठरावा हप्ता ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये जमा करण्यात आला होता. योजनेच्या नियमानुसार दर चार महिन्यांनी हप्ता दिला जातो. योजनेच्या नियमानुसार पहिला हप्ता एप्रिल ते जुलै दरम्यान, तर दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यान आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान दिला जातो. या हिशोबाने विसावा हप्ता जून जुलै दोन हजार पंचवीसमध्ये दिला जाण्याची शक्यता आहे. योजनेसाठी पात्र होण्यासाठी शेतकऱ्याकडे स्वतःच्या नावावर शेती योग्य जमीन असावी लागते. कुटुंबाची व्याख्या करताना पती, पत्नी आणि अठरा वर्षाखालील अल्पवयीन मुले यांचा समावेश होतो. नवीन नियमानुसार एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला योजनेचा लाभ मिळू शकतो. जर कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा किंवा मुलगी यापैकी एक अनेकांनी नोंदणी केली असेल तर फक्त एकालाच लाभ मिळेल. पात्रता आवश्यकता: शेतकऱ्याकडे स्वतःच्या नावा नावे शेती योग्य जमीन असावी, भारतीय नागरिकत्व असावे, आधार कार्ड असावे आणि बँक खात्याशी जोडलेले असावे. जमिनीच्या कागदपत्रांची तपासणी झालेली असावी, ई के वाय सी पूर्ण केलेले असावेत. विसावा हप्ता कधी मिळेल?
तज्ज्ञांच्या मते विसावा हप्ता जून दोन हजार पंचवीसच्या शेवटपर्यंत किंवा जुलै दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला जमा होण्याची शक्यता आहे. तथापि केंद्र सरकारने अजूनपर्यंत याबाबत अधिकृत घोषणा केलेली नाही. शेतकऱ्यांनी नियमित अधिकृत वेबसाईटवर माहिती तपासत राहावी. कोणत्याही समस्ये समस्येसाठी शेतकरी पी एम किसान हेल्पलाईन नंबर पंधरा बावन्न एकसष्ट किंवा झिरो अकरा चोवीस तीस झिरो सहा झिरो सहा वर संपर्क साधू शकता. तसेच स्थानिक कृषी अधिकारी किंवा जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये मदत मिळू शकते. सरकार या योजनेतील रक्कम दोन हजार रुपयांवरून तीन हजार रुपयांपर्यंत वाढवण्याचा विचार करत आहे. यामुळे शेतकऱ्यांना अधिक आर्थिक सहाय्य मिळू शकेल. तसेच विसावा हप्ता मिळाल्यानंतर एकविसावा हप्ता ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये अपेक्षित आहे.